तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
ओमराजे दादा हे एक असा नेता आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, असा ह्याच्यासारखा नेता कोण नाही. सर्वसाधारण माणसानं जर फोन त्यांना केला कुठल्या तरी कामासाठी तर कुठं आहेत त्या ठिकाणी फोन उचलण्याचं साहस त्यांच्या अंगी आहे. एवढं काम करणारा हा माणूस सगळ्या जनतेचं उद्या खासदार झाल्यानंतर काम केल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याच विषयावर त्याचाच विषय आम्ही मनामध्ये धरून ओमराजे यांना पाठिंबा देण्याचं किंवा त्यांच्या मशालीच्या चिन्हावर शिक्का मारून त्यांना विजयी करायचा आम्ही सगळ्यांनी ठरवलेला आहे आणि ती केल्याशिवाय राहणार नाही. आणि ओमराजे दादा निवडून आल्याशिवाय राहणार नाही, आमचा निर्णय आहे. आज 2024च्या लोकसभेच्या संदर्भात या ठिकाणी आपल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निंबाळकर साहेब यांनी पूर्वी बी या ठिकाणी खासदार म्हणून आपल्याला निवडणूक लढवली होती, त्यांनी विजयी झाले आणि याही वेळेस त्यांना या ठिकाणी तिकीट मिळालेलं आहे. तरी या ठिकाणी या महाराष्ट्राचा या राजकारणाचा आढावा घेऊन या ठिकाणी सर्वसाधारण माणसाच्या मनातून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी लोक या ठिकाणी पेटून उठलेले आहेत. आणि खरोखर ओमराजे दादा यांना लोकसभेचा खासदार म्हणून या ठिकाणी निवडून देण्याचा आम्ही मानस ठरवलेला आहे, यात शंका नाही. ओमराजे दादा निवडून येणार म्हणजे येणार, याच्यात एक 100% गॅरंटी आहे आणि याच्यापेक्षा आपण काही जास्त बोलणार नाही. आणि त्यांचं कार्य बऱ्याच चांगल्या प्रकारे झालेलं आहे, त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. त्यांचं मशाल चिन्ह आहे, मशाल चिन्हावर या गावच्या बऱ्याच लोकांना या ठिकाणी मतदान करून त्यांना विजयी करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्याच पद्धतीने झाल्याशिवाय राहणार नाही. दादाचं काम दमदार आहे आणि पुन्हा खासदार झाल्याशिवाय दादा राहणार नाहीत.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.